परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
धनश्री म्युझिक अँड इव्हेंट मॅनेजमेंटच्या वतीनं आयोजित स्नेहालय संचलित अनाम प्रेममधील दृष्टीहीन गायकांसह आंतरराष्ट्रीय दर्जाच्या गायकांचा दिल से सारेगमापाची संगीत मैफल नगर शहरामध्ये रंगली. दृष्टीहीन गायकांना मंच उपलब्ध करून देऊन त्यांना प्रोत्साहन आणि आर्थिक पाठबळ देण्याच्या उद्देशानं या उपक्रमाचं आयोजन केलं गेलं. भक्तिगीतं, प्रेमगीतं आणि देशभक्तिगीतांच्या हिंदी मराठी गीतांनी सजलेल्या स्वरांच्या संगीत सोहळ्यामध्ये श्रोते मंत्रमुग्ध झाले. इंडियन आयडॉल फेम गायक हेमंत कुमार राठोड यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या कार्यक्रमासाठी आंतरराष्ट्रीय ख्यातीचे गायक साईराम अय्यर यांची उपस्थिती होती. टिळक रोडवरील नंदनवन लॉन या ठिकाणी हा दिल से सारेगमापा कार्यक्रम पार पडला. याचं उद्घाटन सेवानिवृत्त मेजर अशोक कुमार सिसोदिया यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून झालं. कवयित्री आणि सामाजिक कार्यकर्त्या सरोज आल्हाट यांचं कार्यक्रमाला विशेष सहकार्य मिळालं, तर आर जे प्रसन्ना यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. काशीद हॉस्पिटल आणि वसंत पेंट्स हे या कार्यक्रमाचे सहप्रायोजक होते.
This is a trailer म्हणायला पाहिजे, कारण ॲक्च्युअल प्रोग्राम आपण नंतर करणार आहोत काही दिवसाने. पण हे घाई गडबडीत अ, यांनी केलं येथे, पण तरीही इंटेन्शन त्याच्या मागे जे आहे ते खूपच सुंदर आहे. आणि तुम्ही ऐकलंच असाल त्यांच्यासाठी अ, अनाम प्रेम जे आहेत ते मुलं जे मी त्यांना ऐकलंय काल, जोरदार टाळ्या प्लीज. तुमचा जेवण नसेल झालं आता, पण ॲपेटायझर म्हणून वाजवा. हे तुमची आपल्यातलीच मुलं आहेत ते, आणि अजूनही खूप खूप टॅलेंट आहे इथे. आणि Dhanashree western music and events कंपनीने जे हे इनिशिएटिव्ह घेतलं आहे त्याच्यासाठी सरांचा खूप खूप आभार. आणि कुठे गेले आपले पहाड, हिच्यासाठी जोरदार टाळ्या.
पण अंजलीसाठी.
Is also pride of Nagar. आणि इकडचे जे जे आहेत अ, थोर मंडळी आणि poetry I started reading, it's beautiful.
येस.
And खरोखर there's some great talent out here and सर्वच जे आहेत ते खूपच प्रेमळ आहेत and this venue is so beautiful. आता कार्यक्रम असा व्हायला पाहिजे, आतापर्यंत जे झाले तुम्ही ऐकलंच आहात, पण जे नाही येऊ शकले त्यांनी स्वतःला आरशासमोर जाऊन जरा दोन चार शिवी घालायला पाहिजे की मी जाऊ नाही शकलो म्हणून, असं व्हायला पाहिजे. आणि this is just a trailer, जसं मी म्हणालो, याच्यात तुम्ही जेवढं प्रेम दाखवाल आणि जेवढं तुम्ही उत्साह दाखवाल तेवढा अजून छान कार्यक्रम आपण पुढे जाऊन करू शकू. पण आपल्या घरातल्या ज्या टॅलेंटेड लोकं आहेत आणि मुलं मुली आहेत त्यांना प्रोत्साहन देणं हे तुमच्या हातात आहे. आणि मग जर तुम्ही म्हणालात की बॉलिवूडमध्ये नेपोटिझम चालतं आणि बाकी लोकांना प्रोत्साहन देत नाहीत किंवा काय, ते हे चुकीचं आहे. बाय the way, मी तामिळ आहे, प्रॉपर मद्राशी म्हणतात तसा. जन्मलो मुंबईत. काय रे कसा आहेस रे, ते कॅज्युअल मराठी म्हणणारे तिथे लोक. त्यात जर मी राहून जिद्द धरून मराठी तुमच्यासमोर एवढंही बोलू शकलो, ते दैवीय देणगी तर आहेच, पण त्याच्यात थोडंसं काहीतरी मेहनत लागतेच की नाही. आणि चांगला पुरुषासारखा पुरुष आहे मी, बोलतो पण आहे तुमच्याशी, मिशी माझे ओरिजिनल आहेत, तरीही.
सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या
क्या बात है, क्या बात,
गीत गात आहे अजूनही वाटते मला की अजूनही चांद रात आहे. सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या.
बहुत बढ़िया सर.
एक इवेंट में गया था अपने डॉक्टर दमन काशिद, माहौली में था अपने, तो नाइन्टीज़ के गाने थे, उसमें इन बच्चों ने कोरस में इतना प्यारा गाया कि मन मोहित कर दिया।
अच्छा. अच्छा, हाँ हाँ, बराबर, ओके,
तो वहीं से मुझे एक आइडिया आया कि जब ये कोरस में इतना अच्छा गा सकते हैं तो इस स्टेज पे क्यों नहीं गा सकते?
बराबर,
वहां कोरस में इतना अच्छा गा सकते हैं तो यहां क्यों नहीं गा सकते? तो वही सोच को लेके मैं आगे बढ़ा और मैंने अपने फादर इन लॉ को बताया। आपको नहीं पता शायद, मेरे फादर इन लॉ यही है, the owner of Dhanashree Western Music and Event Company, retired Major Ashok Kumar Sisodia. तो इनको जब मैंने ये प्लान बताया तो इन्होंने कंसीड किया कि ओके आपने बोल दिया तो सर आंखों पे वो बात। वो कहते हैं ना हमारे राजस्थान में जवाई राजा बोल दिए जो को फाइनल है। तो यहाँ पे तो मारवाड़ी काफी लोग हैं, तो उन्होंने तो समझ में आया तो वह लगे साहब। <laughs> तो उन्होंने कंसीड किया मुझे प्लान और ये कि ठीक है ओके अपन करते हैं, कुछ तो भी सोचते हैं। तो फिर मैंने ये साईराम सर को बताया तो उन्होंने कहा ठीक है ओके चलो प्लान करो फिर करते हैं। तो ये प्लान हुआ। फिर मैं वसंत सर से मिला, फिर डॉक्टर दमन काशिद सर से मिला और प्लान क्रिएट किया और ये इवेंट कर पाए। तो हम जो भी अगर इनके लिए कुछ एक परसेंट भी कर पाए ना, वो तो बहुत कम है, बहुत कम है, क्योंकि ये बच्चे बहुत प्यारे हैं। हम हम कहते हैं ना कि हम आंखों से बहुत कुछ चीजें देख लेते हैं, लेकिन बिना आंखें दिल से देखना बहुत बड़ी चीज होती है। इसीलिए इवेंट की थीम है दिल से सारेगामापा, क्योंकि अपन देख के तो सब कुछ चीजें गा सकते हैं, बिना देखे दिल से वो चीज सोचना और गाना हर किसी का बस का बात नहीं है, इसलिए वो थीम रखा दिल से सारेगामापा। तो इनके लिए बहुत सारी तालियां बजाइए प्लीज। ये बहुत सुपरस्टार हैं, ये आज के आज के नहीं बहुत बहुत आगे जाएंगे, बहुत आगे जाएंगे।
यावेळी अनाम प्रेमचे अध्यक्ष अजित माने, पत्रकारांच्या अधिस्वीकृती समितीचे नाशिक विभागीय अध्यक्ष सुधीर लंके, हेमंत कुमार राठोड, डॉक्टर दमन काशीद, युवा गायिका अंजली गायकवाड, वसंत बोरा, आनंद गायकवाड, सुप्रसिद्ध अभिनेत्री आणि निर्माती सारा दुर्गा, मॉडेल प्रसाद बोगावत यांच्यासह अनाम प्रेममधील दृष्टीहीन गायक, गायिका आणि कलाकारांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.